नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. आज आपण इयत्ता पहिलीच्या नवीन अभ्यासक्रमातील एक नवीन पाठ घेऊन आलो आहोत. या पाठाचे नाव आहे one point seven what can you do. What can you do म्हणजे तुम्ही काय करू शकता. या पाठामध्ये आपल्याला वेगवेगळ्या कृती दिलेल्या आहेत. पहिले त्या कृतींची आपण ओळख करून घेऊया. या पाठामध्ये जी पहिली कृती सांगितलेली आहे ती कृतीचं नाव आहे swim. S W I M swim. Swim म्हणजे पोहणे. दुसरी कृती आहे play. P L A Y play. Play म्हणजे खेळणे. तिसरी कृती आहे read. R E A D read. Read म्हणजे वाचणे. पुढची कृती आहे W R I T E write. Write म्हणजे काय? राईट म्हणजे लिहिणे. पुढची कृती आहे सर्वांना आवडीची, ती म्हणजे dance. D A N C E dance. Dance म्हणजे नाचणे. पुढची कृती आहे jump. J U M P jump. Jump म्हणजे उडी. आपण उड्या मारतोच ना, त्याला काय म्हणत असतात? जम्प. पुढची कृती आहे walk. W A L K walk. Walk म्हणजे चालणे. पुढची कृती आहे sing. S I N G sing. Sing म्हणजे गाणे म्हणणे. आता ह्या ज्या दिलेल्या कृती आहेत ह्या कृती आपल्याला येतात का नाही हे आपण प्रश्न आणि उत्तर या स्वरूपात आता घेऊया. चालेल ना?
हो.
चला मग वेळ न दवडता आपण लगेच सुरुवात करूया. आता मी तुम्हाला काही प्रश्न विचारतो, त्यांची उत्तरं तुम्ही मला सांगायची. Can you swim म्हणजेच तुला पोहता येतं का?
Yes, I can swim.
Can you swim? तुला पोहता येतं का?
No, I can't swim.
Can you play? तुला खेळता येतं का?
Yes, I can play.
Can you play? तुला खेळता येतं का?
No, I can't play.
आता पुढचा प्रश्न, can you read? तुला वाचता येतं का?
Yes, I can read.
Can you read? तुला वाचता येतं का?
No, I can't read.
Can you write? तुला लिहिता येतं का?
Yes, I can write.
Can you write? तुला लिहिता येतं का?
No, I can't write.
Can you dance? तुला डान्स करता येतो का? नाचता येतं का?
Yes, I can dance.
Can you dance? तुला नाचता येतं का?
No, I can't dance.
Can you jump? तुला उड्या मारता येतात का?
Yes, I can jump.
पुढचा प्रश्न आहे, can you walk? तुला चालता येतं का?
Yes, I can walk.
Can you walk? तुला चालता येतं का?
No, I can't walk.
Can you sing? तुला गाणं म्हणता येतं का?
Yes, I can sing.
Can you sing? तुला गाणं म्हणता येतं?
No, I can't sing.
अशा प्रकारे आज आपण वेगवेगळ्या कृती शिकलोच. त्या कृतींना इंग्रजीमध्ये काय म्हणतात ते पण अभ्यासलं आणि त्या कृती तुम्हाला जमतात का नाही जमतात हे आपण प्रश्न आणि उत्तराच्या स्वरूपात कसं विचारायचं, कसं संभाषण करायचं हे आपण या ठिकाणी शिकलो. आवडला ना तुम्हाला हा पाठ? असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आमच्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.